चला तर आपण गळ्याला गोट बनवायला शिकू. तर अशी क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला पट्टी काढायची, दीड इंचाची काढली तरी पण चालते आणि कडेला एकदम शिलाई मारून घ्यायची. तर जसं मी पट्टी काढली दीड इंचाची आणि कडेला मी शिलाई मारून घेतली. इस्त्री करून जरी घेतली तरी पण चालते, डबल मुडपून. सिंगलमध्ये नाही हा कपडा, डबलमध्ये आहे, नीट लक्षात घ्या. क्रॉसमध्ये ज्यावेळेस आपण पट्टी काढतो तर आपला गोट कधीही पलटी होत नाही. तुम्ही थंबनेल तर पाहिलाच असेल. खूप सुंदर अशी फिनिशिंग येते आणि सोपी पण पद्धत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो तर त्याचा गोट जर व्यवस्थित आला तर नक्कीच ब्लाऊज हा छान <clears throat> छान दिसतो. तर अशा पद्धतीने आपण त्याला जॉईन करणार आहोत. तर एकदम कडेला आपल्याला शिलाई घ्यायची. आपण जी पट्टीला वरच्या पट्टीला शिलाई मारली, जेवढा आपण कपडा सोडलाय त्यानुसारच आपल्याला खालच्या बाजूने पण शिलाई मारायची, तेवढाच कपडा सोडायचा आहे, कमी जास्त होऊ द्यायचा नाही. पूर्ण आपण ज्यावेळेस गोट घेतो त्यावेळेला एकसारखी शिलाई आली पाहिजे. आणि नॉर्मल वरचा गोटचा कपडा जो आपण थोडासा ओढला तरी पण चालतोय, ज्यावेळेस आपण जोडतो त्यावेळेला जास्त ढिल्ला पण सोडायचा नाही, म्हणजे गोट हा टाईट बसतो. खालचा कपडा आपल्याला ढिल्लाच ठेवायचा आहे. आता थोडंसं कडेला आपल्याला कट करीत चालायचं आहे, म्हणजे आपल्याला गोट हा एकदम नाजूक आणि व्यवस्थित दिसणारा पाहिजे. तर एक्स्ट्रा कपडा बघा आपण कशा पद्धतीने काढणार आहोत. नीट काळजी घ्या, कारण ज्यावेळेस आपण कट करतो तर दुसरीकडे कातर लागायला नको. तर एकदम खूप कमी ठेवायचं आहे आपल्याला, जेवढा आपल्याला गोट हा ब्रॉड लागतोय त्यानुसारच आपल्याला कपडा ठेवायचा आहे. कडेने आपल्याला पूर्ण कट करून टाकायचं आहे. तर पूर्ण गोल राऊंड जेवढा आपण गोट जोडला आहे त्या पद्धतीनेच आपल्याला पूर्ण कट करायचं आहे. तर बघा मी कट केलं आहे अशा पद्धतीने. तर बघा आता पूर्ण कट करून झाले. आणि ज्यावेळेस आपण शिलाई मारतो तो एकदम खाचेत शिलाई आली पाहिजे गोटच्या कडेला, किंवा गोटवर पण नाही गेली पाहिजे आणि बाजूला पण डाव्या साईडला शिलाई नाही आली पाहिजे, एकदम खाचेमध्येच शिलाई आली पाहिजे. म्हणजे गोट आपला हा एकदम परफेक्ट बसतो आणि पलटी पण पडत नाही. तर याची काळजी घेतली पाहिजे. आणि गोटचं काम असं आहे, घाईघाई काहीच नाही, का घेतला आणि पूर्ण टिप मारली, त्याला व्यवस्थित दमाने त्याला आकार गोल येतोय का नाही याची आपल्याला काळजी घ्यावीच लागणार आहे. तर खूप दमाने केलं तरी पण काहीच अडचण नाही, कारण खूप फिनिशिंगसह काम असतंय.
तर तुम्ही पाठीमागचा रिझल्ट बघा, जसं मी शिलाई मारल्याच्या नंतर गोट हा पाठीमागं एकदम व्यवस्थित बसतोय, जसं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलेलंच आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही गोट बनवायला शिकलात तर हर एक ब्लाऊजला, आपण अस्तरच्या ब्लाऊजला किंवा बिना अस्तरच्या ब्लाऊजला तुम्ही व्यवस्थित अशा पद्धतीने गोट मारतान. खूप छान अशी फिनिशिंग आली बघा तुम्ही. बऱ्याच ले बऱ्याच टेलरला जे नवीन असतात त्यांना गोटचा प्रॉब्लेम येतो किंवा पलटी पडतो, कपडा उरत नाही, बऱ्याच काही समस्या असतात. तर कमेंट करत चला, म्हणजे त्यानुसार तुमच्या कमेंटनुसार व्हिडिओ बनवायला काहीच अडचण येणार नाही. तर नक्कीच प्रयत्न करेन तुमच्या कमेंटनुसार मी व्हिडिओ बनवायला. पूर्ण आहे तशी आपल्याला शिलाई मारून घ्यायची. अशा पद्धतीने जवळजवळ गोट हा कंप्लीट आपला होत आलाय. तर बघा याची फिनिशिंग किती व्यवस्थित आली. तर तुम्हाला मी समोरची बाजू आणि आतमधली बाजू दोन्ही पण दाखवते, दोन्ही याचा रिझल्ट कसा आलाय. तर बघा खूप व्यवस्थित अशी शिलाई आली आणि एकसारखा गोट आलाय. तर आपल्याला ज्यावेळेस आपण ते उरलेला एक्स्ट्रा कपडा जोडल्याच्या नंतर जो कट केला तो एकसारखा कट करायचा, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला रिझल्ट येतो आणि आतमधली फिनिशिंग पण खूप छान आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर नवीन आणि चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच मला फॉलो करा, म्हणजे मी तुम्हाला हर एक व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तर बघा सम पाठीमागची बाजूची फिनिशिंग. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा.